बहुजन विकास आघाडीचा
राजेश दादा आगे बढ़ो.
बोईसर विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या वसई पूर्व भागातील प्रचार दौऱ्यास नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. वसई पूर्व विभागात धावता दौरा बुधवारी करण्यात आला. टिवरी येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून व मानवंदना देऊन या दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. हा प्रचार दौरा टिवरी, राजावली, मधुबन मार्गे गोखिवरे, फादरवाडी, भोयादापाडा, सातिवली, वालिवगाव, वर्धमान मार्गे गावराईपाडा, संतोष भुवन, बिलालपाडा, धानिव, शांतीनगर, नवजीवन असा झाला. तर वसई फाटा येथे कॉर्नर मीटिंग घेण्यात आली. त्यानंतर पेल्हार सोपार फाटा येथे या दौऱ्याचा समारोप करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान प्रत्येक ठिकाणी उमेदवार राजेश पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. महिलांकडून औक्षण करण्यात आले, तर युवकांनी बाईक रॅलीच्या माध्यमातून अभूतपूर्व सहभाग नोंदवून वेगवेगळ्या विभागातील बविआचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रातील मतदारसंघात प्रचंड उत्साहात हा दौरा यशस्वी करण्यात पुढाकार घेतला. मतदारांतील उत्साह व उमेदवारांच्या दौऱ्याचा झंझावात पाहता बोईसर विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार यांचा दांडगा जनसंपर्क दिसून आला. प्रचार रॅलीदरम्यान नागरिक व कार्यकर्ते यांचा मोठा सहभाग. प्रचारात कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता विजय हा बविआचाच होणार याची खात्री मतदार देत असल्याचे चित्र आता स्पष्ट दिसू लागले आहे.